laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागाचे अपडेट जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया laxmichya pavlani मालिकेच्या आजच्या भागाला. तर आता आपण इथे पाहिलेलं आहे की इथे आता अद्वैत हा कलाला धीर देत असतो, पाणी वगैरे देतो, तुला बरं वाटतंय ना आता असं विचारतो. त्यावर कला होकारार्थी मान हलवते. त्याबरोबर लगेचच आता अद्वैत म्हणायला लागतो, बघ आता मी काय होतंय का, काही मनात आहे का, बरं वाटतंय का, हे सगळं विचारायला आहे, पण आता पुढच्या या 6 महिन्यांनंतर मात्र मी तुझ्याबरोबर तुला हे सगळं विचारायला नसणार आहे. तेव्हा मग खरे तू काय करशील, मग तेव्हा तुला कोण विचारेल हे सगळे प्रश्न. आता अद्वैतने हे असं विचारल्याबरोबर मग मात्र कला काही बोलत नाही, ती गप्प बसलेली असते. तर आता इथे राहुल हा विचार करत असतो की चला आता मी आबांकडनं तर सह्या मिळवलेल्या आहेत, आता लवकरात लवकर मी सह्या मिळवून घेईन आबांच्या आणि मग आता माझं काम झालं, आजच्या दिवसात ही फाईल पूर्ण झाली पाहिजे. सरोज मामीने तर सह्या केलेल्या आहेत, एकदा का आबांनी केल्या की मग माझं काम संपलं. इतक्यात त्या ठिकाणी आता कोणाच्या तरी येण्याची राहुलला चाहूल लागते. राहुल मागे बघतो तर तिथे सरोज असते. त्याबरोबर राहुल लगेचच आपल्या हातातले पेपर लपवतो. सरोज येऊन बसते. तर आता लगेच पटकन रजनी तिला पाणी आणून देते आणि म्हणते, वहिनी हे घ्या, मी तुमच्यासाठी पटकन कॉफी बनवते. त्याबरोबर लगेचच ती म्हणते, हो चालेल ना. तर इकडे आता सोहम हा पेंटिंग करत असतो. तर एक कपल त्याचं पेंटिंग बघत असतं. तर सोहम त्यांना सांगत असतो की असं खुल्या हवेमध्ये पेंटिंग करायला काही औरच मजा येते, काही भारी वाटतं, वेगळंच वाटतं. तर आता सोहमला पाठमोरी बसलेली काजू दिसते. सोहम विचार करतो, काजल या ठिकाणी काय करते, म्हणून मग सोहम हा आता काजलच्या फोनवरती फोन करतो. आता काजल फोन उचलत नसते, ती फोन कट करते. त्याबरोबर सोहमच्या लक्षात येतं की नक्की ही मुलगी काजलच आहे. तर आता तिच्यासमोर जो व्यक्ती बसलेला असतो तो तिचा हात पकडतो. आता काजलला हे सगळं सहन होत नसतं, पण तो व्यक्ती तिचे दोन्ही हात पकडायला लागतो. आता हे सोहम बघतो आणि सोहमला खूप जास्त राग येतो. सोहम आता पटकन तिकडे येतो आणि त्या माणसाचा हात जोरात पकडतो आणि त्याला म्हणतो, हात सोड तिचा. त्याबरोबर आता तो माणूससुद्धा उभा राहतो, काजलही उभी राहते. तर आता सोहम म्हणतो, तुला मी काय सांगितलं ते कळलं नाही का रे, हात सोड तिचा. आणि मग आता सोहम हा लगेचच त्याची कॉलर पकडायला लागतो. तो मुलगासुद्धा आता सोहमची कॉलर पकडायला लागतो. त्याबरोबर आता काजल सोहमला लांब धक्का देते जरा आणि जोरात ओरडते, सोहम थांब, काय करतोयस हे? त्याबरोबर सोहमसुद्धा आता काजलवर ओरडतो, अगं तो काय करतोय ते दिसत नाहीये का तुला, तू मला कशाला ओरडतीयस, मला का विचारतीयस? त्याबरोबर काजल सोहमला म्हणते, सोहम नीट बोल त्यांच्याशी, नीट बोल जरा भाषा, कळलं?
ते कोण आहेत ते माहिती आहे का पहिलं तुला? होणारे मिस्टर आहेत ते माझे. हो, यांच्याचबरोबर लग्न ठरलं आहे माझं, समजलं? आता जशी काजल म्हणते यांच्याबरोबर लग्न ठरलं आहे माझं, तसं मग मात्र सोहम हा जरा शांत होतो. त्याबरोबर आता लगेच तो व्यक्ती विचारायला लागतो की हे कोण आहेत पण? त्याबरोबर लगेचच आता काजल सांगायला लागते हे ते. त्यावर तो म्हणतो अगं पण याचा आपल्याशी संबंधच काय आहे? त्याबरोबर काजल म्हणते तेच सांगते, हे ताईचे धाकटे दीर आहेत. त्याबरोबर मग लगेचच आता तो मुलगा म्हणतो please you all guys sit, काही नाही आमच्या घरचा प्रश्न आहे, प्लीज प्लीज तुम्ही सगळे बसा. त्याबरोबर सगळेजण बसून घेतात. तर मग आता लगेच इकडे सोहमला तो मुलगा हात मिळवतो आणि म्हणतो हाय. त्याबरोबर सोहमसुद्धा त्याला हाय विश करतो. इतक्यात त्याचा फोन वाजतो आणि तो मुलगा फोन उचलायला जातो. तोवर सोहम रागारागात त्याची बॅग घेऊन घरी आलेला असतो. आता लगेच रजनी त्यालासुद्धा म्हणते सोहम तू बस, मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन येते. सोहम म्हणतो नको आहे मला, पी तूच. आणि तो तिकडनं रागारागात वरती निघून जातो. आता लगेचच इकडे त्या ठिकाणी पटकन राहुल येतो आणि म्हणत असतो मामी मला काय वाटतं तू सध्या त्याच्याजवळ बोलायला जा, त्याला सध्या तुझी गरज आहे, मी इथे बनवतो ना मामीसाठी कॉफी, तू जा सोहम बरोबर बोल. त्याबरोबर रजनी म्हणत असते नाही नको, काही गरज नाही, मी करते. पण मग तिला मागून आता अद्वैतची आई खुणवते की जा. मग ती लगेचच म्हणते ठीक आहे बनवतो कॉफी, आणि मग ती तिकडनं निघून जाते. त्याबरोबर लगेचच आता इकडे राहुलने कॉफी बनवायला घेतलेली असते आणि आबांसाठी चहासुद्धा. आता राहुल बघतो तर काय, सरोजचं त्याच्याकडे लक्ष नसतं. मग तो या संधीचा फायदा घेतो आणि ताबडतोब आता तिच्या कॉफीमध्ये तर तो काही मिसळत नाही, पण चहामध्ये आता तो असे काही ड्रॉप मिसळतो की ज्यामुळे आबांना त्रास होईल. आता लगेचच तो कॉफी घेऊन सरोजकडे येतो आणि सरोजला म्हणत असतो सरोज मामी हे घे, अगदी तुला आवडते तशी कॉफी केली आहे. त्याबरोबर सरोज आता कॉफी मग हातामध्ये घेते आणि हो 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 मी तुम्हाला आत्ता जस्ट डॉक्युमेंट पाठवलेले आहेत, तुम्ही फक्त एकदा चेक करून घ्या. हो चालेल चालेल असं म्हणत असते. त्याबरोबर इकडे आबा हे खोलीमध्ये पुस्तक वाचत असतात. इतक्यात राहुल तिकडे कॉफी घेऊन येतो. राहुल दरवाजा ठोठावतो. आबा विचारतात कोण आहे? त्यावर राहुल म्हणतो आबा मी आहे, तुमच्यासाठी चहा घेऊन आलो आहे. त्याबरोबर आता राहुलने आणलेला चहा बघून आबा म्हणतात नको मला, माझ्यासाठी रजनी चहा घेऊन येईल. त्यावर तो सांगत असतो अहो आबा हा चहा रजनी मामीनेच बनवला आहे, मी फक्त इथे तुम्हाला आणून द्यायचं काम करतोय, प्लीज हा चहा घ्या, नाही म्हणू नका हो. त्याबरोबर मग मात्र आता आबांचा नाईलाज होतो आणि आबा तो चहा घेतात. आता आबा चहा घेऊन खाली चहा प्यायला बसतात. त्याबरोबर इथे कला आणि अद्वैत हे दोघंजणं घरी आलेले असतात. कला गाडीतनं खाली उतरते आणि तिच्या चपलीचा पाय स्लिप व्हायला लागतो. तर आता इथे लगेच सोहम हा त्याच्या राहुल हा त्याच्या हातातला ट्रे खाली ठेवतो आणि आबांना म्हणायला लागतो, आबा खरं तर आतापर्यंत मी खूप चुका केलेल्या आहेत, अगदी खूपच, आणि म्हणूनच तुम्ही माझ्यावरती रागवलंसुद्धा आहात आणि ही गोष्ट मला मान्य आहे आणि तुमचं रागवणं रास्तसुद्धा आहे. पण आबा आता मी स्वतःच्या चुका सुधारायचं ठरवलेलं आहे. आता मला सुधारायचं आहे आबा, पुन्हा मला या चुका करायच्या नाही आहेत आणि म्हणून आता तुम्ही मला नव्याने सुधारण्याची संधी द्या. मला माझ्या नावाची सगळी प्रॉपर्टी अद्वैत दादाच्या नावावर करायची आहे. मला गार्डियन म्हणून फक्त तुमची सही हवी आहे आबा, सगळं आता छान होणार आहे. हे घ्या, या पेपरवर सही करा आबा, असं आता राहुल म्हणायला लागतो. इकडे आबांना आता राहुलने जे औषध चहामध्ये टाकलेलं असतं त्यामुळे चक्कर यायला लागलेली असते, त्रास व्हायला लागलेला असतो. राहुल म्हणत असतो, आबा प्लीज, आबा तुम्ही असं करू शकत नाही, तुम्हाला मला संधी द्यावी लागेल आबा, प्लीज सही करा आबा, प्लीज प्लीज आबा प्लीज. मग मात्र आता इथे आबांचा नाईलाज होतो. राहुल आबांच्या हातामध्ये पेन देतो आणि आबा आता सही करतात. भालचंद्र चांदेकर. त्याबरोबर आता सही करता करताच आबांना गुंगी येते आणि आबा सही केल्यावर बेशुद्ध होतात. आता आबा बेशुद्ध झाल्यावर राहुल लगेचच आबांना हाका मारतो, आबा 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 आबा. आणि मग तो आबांच्या चेहऱ्यासमोरून हातसुद्धा फिरवतो. पण आता आबा काहीसुद्धा रिॲक्ट होत नसतात, कारण आबा हे खरोखरच राहुलच्या त्या औषधामुळे बेशुद्ध झालेले असतात. त्याबरोबर आता लगेचच राहुल ते पेपर हातामध्ये घेतो आणि पेपर आलटीपलटी करून बघत असतो व म्हणतो, चला आता माझं काम तर झालेलं आहे. मला सरोज मामीच्यासुद्धा सह्या मिळाल्या आणि आबांच्यासुद्धा सह्या मिळालेल्या आहेत. अशा तऱ्हेने आजची ही फाईल तर माझी पूर्ण झालेली आहे. उत्तम. आता ह्या पद्धतीने मी या म्हाताऱ्याला माझ्या खिशात घातला, गुंडाळला, असं सगळं आता राहुल म्हणत असतो. आता आबा शुद्धीवर नसल्यामुळे राहुलच्या मनात येईल तसं राहुल बोलत असतो. त्यानंतर मग आता राहुल हा अलगद आबांच्या खोलीमधून बाहेर पडलेला असतो. तो बघतो की बाहेर कोणीही नाही आहे. आता राहुल 2 सेकंद तिथे उभा राहतच असतो. इतक्यात त्याला दिसतं की तिकडनं कला आणि अद्वैत दोघंजणं आतमध्ये येत आहेत. आता राहुलला जसेच कला आणि अद्वैत या दोघांची चाहूल लागते, राहुल लगेचच लपतो. तर आता इथे कला आतमध्ये येत असताना चपलीमुळे तिचा पाय स्लिप होतो. आता जसाच कलाचा पाय स्लिप होतो, कला पडत असते खाली, पण मागून अद्वैत येतो आणि अद्वैत तिला सावरतो. दोघंही जण एकमेकांच्या खूप जास्त जवळ आलेले असतात. दोघं एकमेकांच्या नजरेमध्ये हरवून गेलेले असतात. 2 मिनटं कंटिन्यू एकमेकांकडे बघितल्याच्या नंतर मग आता अद्वैत हा कलाला म्हणत असतो, खरे असं समज की आता मी तुला इथे सावरायला होतो, पण पुढच्या 6 महिन्यांनंतर आता मी तुला सावरण्यासाठी असा नसेल. मग त्यावेळेस जेव्हा तू पडशील त्यावेळेस तू कोणाचा आधार घेशील, कशी सावरशील? त्याबरोबर मग मात्र कला आता पटकन उठते. त्याबरोबर आता इथे लगेचच अद्वैत जो आहे तो कलाला म्हणत असतो, अगं पण तुला मुळात चप्पल काढण्याची गरजच काय होती, चप्पल काढली कशाला? त्यावर कला म्हणत असते, मी काढली नाही, कधी कधी चप्पल चुकून स्लिपसुद्धा होऊ शकते ना चांदेकर.
त्यावर अद्वैत म्हणतो, नुसता तुझा गोंधळेपणा, नुसता तुझा वेंधळेपणा, कधी म्हणून कुठलं काम तुला नीट करायला जमलेलं नाहीये. कला म्हणते, मग बरं झालं ना आपण वेगळे होणार आहोत ते, कमीत कमी तुझी सुटका तरी झाली माझ्या वेंधळेपणापासून. अद्वैत म्हणतो, मी अद्वैत चांदेकर आहे, मला एकदा लागलेल्या सवयी मी कधीच सोडवत नसतो, समजलं ना? त्यावर कला म्हणते, हो हो, आला मोठा द अद्वैत चांदेकर, चल लवकर, मला पाय धुवून घ्यायचे आहेत. आणि मग आता असं म्हणत मस्ती करत करत कला आणि अद्वैत हे दोघंजणं आतमध्ये आलेले असतात. आता कला आणि अद्वैत येतात आणि थेट वरती जातात. तोपर्यंत राहुल हा किचनमध्ये लपून राहतो. तर आता इथे सोहमला विचारत असते रजनी, सोहम अरे काय झालंय सांग मला, माझ्याशी बोल. सोहम म्हणत असतो, आई म्हटलं ना गं काही नाही, तू का सारखी मला त्रास देते, शांतपणे राहू देत ना. त्यावरती म्हणते, अरे बाळा पण जर तू बोलला नाहीस तर मला कसं कळणार आहे तुला काय वाटतंय ते. इतक्यात त्या ठिकाणी अद्वैत आलेला असतो. आता अद्वैत आतमध्ये येतो आणि विचारतो, काय झालंय काकी, काय बोलतेस? त्यावरती म्हणते, नाही रे काही नाही. त्याबरोबर आता अद्वैत सोहमला विचारतो, सोहम काय झालंय? त्याबरोबर सोहमही काही बोलत नाही. अद्वैत म्हणतो, काकी मी बघतो, बोलतो त्याच्याशी, तू जा. त्याबरोबर रजनी काकी तिकडनं जाते. अद्वैत सोहमला म्हणतो, सोहम काय झालंय बोल ना. सोहम म्हणतो, दादा अरे काय बोलू, काहीच नाही बोलायचं आता मला. त्यावर अद्वैत हा सोहमला उठवून उभं करतो आणि म्हणत असतो, हे बघ सोहम, तुझ्या मनात जे काही असेल, अगदी काहीही, ते तू माझ्याजवळ बोलू शकतोस, मला सांगू शकतोस, मी तुला जज नाही करणार किंवा मी तुला काहीच नाही बोलणार, खरंच तू बोल, काय बोलायचं आहे तुला ते सांग मला. त्याबरोबर मग सोहम सांगायला सुरुवात करतो, दादा मला सांग, एखाद्या व्यक्ती आपल्यासाठी अनोळखी असते, नंतर ती आपल्या ओळखीची होते, हळूहळू सवयीची होते आणि मग त्या व्यक्तीशिवाय आपल्याला काहीच आवडेनासं होतं रे. तर आता अद्वैतला आठवतं, कला आणि तो दोघंही म्हणाले होते. अद्वैत म्हणाला होता, मी हे लग्न फक्त माझ्या आबांसाठी करतोय, तर कला म्हणाली होती, मी फक्त माझ्या आईसाठी करते. त्यानंतर मग ते दोघंजणं एकत्र राहायला लागले. हळूहळू त्यांना एकमेकाची सवय झाली आणि हळूहळू त्यांना एकमेकांचा सहवास आवडू लागला. तर पुढे सोहम म्हणत असतो, आणि नंतर अचानक आपल्याला कळतं की ती व्यक्ती आपली नाहीच आहे, ती आपल्या आयुष्यातून निघून जाणार आहे. त्याबरोबर अद्वैतला आठवतं की त्यांच्या काउन्सिलरने त्यांना सांगितलेलं आहे की आता तुमच्या दोघांच्या हातामध्ये फक्त 2 दिवस आहेत, 2 दिवसामध्ये तुमचा जो काही निर्णय घ्यायचा आहे तो घ्या, नाहीतर मग मी असं समजेन तुम्हाला डिवोर्स हवा आहे आणि मी लवकरात लवकर तुम्हाला डिवोर्स कसा मिळेल याची प्रोसिजर सुरू करेन. तर आता अद्वैत विचार करतो की हे सगळं तर आमच्या बाबतीत आहे. तर आता सोहम म्हणतो, तर सांग ना दादा काय करायचं, वेळेवर जर आपल्या मनातल्या गोष्टी आपण समोरच्याला नाही सांगितल्या तर वेगळं होण्याचीच वेळ येते ना रे. त्याबरोबर अद्वैत विचार करतो, म्हणजे मी आणि खरेसुद्धा असेच वेगळे होणार? नाही नाही नाही, आम्हाला लवकरात लवकर एकमेकांशी बोलायला हवं. त्यावर सोहम अद्वैतकडे येतो आणि अद्वैतला म्हणतो, दादा अरे बोल ना काहीतरी.
तू असा गप्प का उभा राहिलायस? त्यावर अद्वैत काही बोलत नसतो. सोहम अद्वैतला हलवतो, दादा बोल. त्याबरोबर आता अद्वैत म्हणतो, सोहम काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल, सगळं ठीक होईल. आणि मग आता सोहम हा लगेचच काय दादा बोलतोयस तू असं म्हणतच असतो. तोपर्यंत अद्वैत तिकडनं निघतो आणि खोलीत येतो. आता अद्वैत खोलीत येऊन सोहम जे शब्द बोललेला असतो त्याच्यावरती विचार करत बसलेला असतो. दादा, जर मनातलं आपण एखाद्याला लवकर नाही सांगितलं तर मग वेगळंच होण्याची वेळ येईल ना रे. आता अद्वैत या सर्व गोष्टींवर विचार करत असताना कलाच्या लक्षात येतं की अद्वैत खूप सिरियसली बसला आहे आणि तो कशावर तरी विचार करतोय. मग आता कला ही लगेचच अद्वैतला म्हणायला लागते, चांदेकर काय झालं? त्या कला ही एवढं बोलते तरी चांदेकरचं मात्र लक्ष नसतं. कला अद्वैतच्या चेहऱ्याच्या समोरून हात फिरवते आणि म्हणते, चांदेकर अरे कुठे हरवलायस, कसला एवढा विचार करतोयस, काय झालं? त्यावर अद्वैत म्हणतो, ते मी खरे मला ना तुला काहीतरी विचारायचं आहे. त्यावर कला म्हणते, विचार? अद्वैत म्हणतो, नाही नाही नाही, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. कला म्हणते, विचारायचं आहे की सांगायचं आहे? अद्वैत म्हणतो, विचारून सांगायचं आहे. कला म्हणते, ठीक आहे विचार, सांग, बोल, काय सांगायचं आहे? त्याबरोबर अद्वैत म्हणतो, तू ये ये इथे बस. त्यावर कला बसते. अद्वैत म्हणतो, माझा एक मित्र आहे. त्यावर कला हसते. अद्वैत म्हणतो, आता का हसलीस? त्यावर कला म्हणत असते, काय ना चांदेकर, बऱ्याच वेळा लोक माझा एक मित्र आहे असं म्हणतात आणि स्वतःचंच मनातलं स्वतःचंच दुसऱ्यावर थोपवतात म्हणून. त्याबरोबर अद्वैत म्हणतो, ए तू गप्प बस गं, हाताची घडी घाल, हवं तर तोंडावर बोट घे आणि थांब, मी जे बोलतोय ते शांतपणे ऐक. त्यावर कला म्हणते, बरं बोल. मग अद्वैत सांगतो, माझा एक मित्र आहे, त्याची बायको आणि तो दोघं जण ना सतत म्हणजे सतत भांडत असतात. कला म्हणते, सतत भांडतात म्हणजे आपल्या दोघांसारखं का? त्यावर अद्वैत म्हणतो, हे बघ खरे, तू उगाच सगळीकडे आपल्याला आणू नकोस, तू जरा शांत बस, मी जे बोलतोय ते ऐक. कला म्हणते, हां ठीक आहे ठीक आहे बोल. ते दोघं सतत भांडत असतात आणि आता नंतर कालांतराने ते दोघं वेगळे वेगळे राहायला लागलेत. पण माझ्या मित्राला तर त्याच्या बायकोची सवय झालेली आहे, पण आता ते दोघं वेगळे वेगळे राहायला लागलेत ना, ते वेगळे झालेत, त्यामुळे माझ्या मित्राची बायको ही दुसऱ्या पुरुषाबरोबर राहते, दुसऱ्या कोणाबरोबर तरी. मग मला सांग आता या सिच्युएशनमध्ये काय करता येईल? त्यावर ती म्हणते, हे बघ चांदेकर, ह्या सिच्युएशनवर काय करता येईल हे मी तर नाही सांगू शकत, कारण मला नाही माहीत, पण मी एक गोष्ट सांगू शकते, लागलेली सवय ही कालांतराने सुटते सुद्धा. त्याबरोबर अद्वैत म्हणतो, सवय सुटते? त्यावर कला म्हणते, हो सवय सुटते. आता अद्वैत कलाला म्हणतो, खरे सपोज जर हे असं आपल्या बाबतीत घडलं तर? त्यावर कला म्हणते, चांदेकर अरे तू काय बोलतोयस, आपल्याला कशाला तू मध्ये आणतोयस, आत्ताच म्हणालास ना आपल्याला मध्ये आणू नको म्हणून. आणि राहिला तुझ्या मित्राचा प्रश्न, तर त्याची सवय कालांतराने सुटेल, हळूहळू ज्या सवयी लागलेल्या असतात त्या सवयी सुटूही शकतात, किंबहुना माणूस ते सोडू शकतो, कळलं का तुला? आणि मग आता अद्वैत हा उठून उभा राहतो आणि म्हणतो, अरे म्हणजे हिने मनाची तयारी केलेली आहे की काय, मी हिच्यापासून वेगळा होणार आहे याची, असं कसं म्हणू शकते ही की सवय सुटू शकते म्हणून? एकदा असं का नाही म्हणाली की हक्क संपत नाही म्हणून लगेच?
कला अद्वैतकडे येते आणि अद्वैतला विचारते, चांदेकर तू असा प्रश्न कसा विचारलास मला? तुला काय वाटतंय म्हणजे मी तुला सोडून जाणार आहे तेव्हा मी दुसरं कोणाबरोबर तरी राहणार आहे की काय? चांदेकर असं वाटतंय तुला? त्यावर अद्वैत म्हणतो, नाही गं, मी आपल्याबद्दल कुठे बोलत होतो, मी मित्राचं बोलत होतो. आता अद्वैत मनात विचार करतो की नाही नाही नाही, या खरेसमोर आता मी फार काही बोलायला नको, कारण जर फार काही बोललो तर ही मला कोंडीत पकडेल. अद्वैत म्हणतो, मला फ्रेश व्हायचं आहे, मी आलोच आवरून, मला झोप आली आहे खूप. त्याबरोबर आता अद्वैत असं म्हणतो आणि मी आलोच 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 असं करत आता तो आवरण्यासाठी म्हणून थेट तिकडनं बाहेर पडलेला असतो. कला मात्र चांदेकर थांब, चांदेकर मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे असं म्हणत राहते, पण अद्वैत कशाला तिला तिच्या प्रश्नाचं उत्तर देतोय. अद्वैत हा सरळ थेट तिकडनं निघून जातो. आता अद्वैत हा तिकडनं निघून गेल्याबरोबर कलाच्याही मनात एक गोष्ट येते आणि ती म्हणजे चांदेकर आपल्याबद्दल पॉझिटिव्ह होतोय का? खरोखर चांदेकरच्या आयुष्यातून मी जाणार आहे या गोष्टीचा चांदेकरला फरक पडतोय का? चांदेकर दुःखी होतोय का? असा विचार ती करत असते. तोपर्यंत अद्वैतसुद्धा तिकडनं निघून गेलेला असतो. कला आता लगेचच मनात म्हणत असते की चला, जर मी चांदेकरच्या आयुष्यातून जाणार आहे या गोष्टीमुळे चांदेकरला नाराज वाटत असेल, दुःखी वाटत असेल तर ही खरोखर खूप चांगली आणि क्यूट गोष्ट आहे. त्याबरोबर दुसरीकडे आपण पाहतो की राहुल हा अगदी आनंदाने कॉफी बनवत असतो. इतक्यात आता कला ही पाणी नेण्यासाठी खाली आलेली असते. आता ती राहुलला कॉफी बनवताना बघते तर राहुल हा तिला विचारतो, तुला हवी आहे का? त्यावर कला म्हणते, नाही नको, मला नको आहे. मग आता राहुल हा स्वतःसाठी कॉफी घेत असतो तर इथे कला ही पाणी घेत असताना अचानक राहुलचा फोन वाजतो डायनिंग टेबलवरचा. कला अलगच फोनवर नजर मारते तर त्यावर रोहिणीचा मेसेज असतो, राहुल जे काम सांगितलं होतं ते पूर्ण केलं आहेस का? नाही, मी तिथे तुझ्यासाठी राहते गरीब बनून आणि तू इथे हे सगळं उगाच उलटं काहीतरी करून ठेवशील. आता कला तो मेसेज वाचते आणि म्हणायला लागते की रोहिणी मॅडमचा मेसेज राहुलला, ते सुद्धा इतक्या पोलाइटली. रोहिणी मॅडम राहुलबरोबर इतक्या शांतपणे कसं काय बोलू शकतात? आणि जर ते इतके व्यवस्थित त्याच्याशी बोलतायत तर मग घरातल्या सगळ्यांसमोर का दाखवतात की त्या राहुलवर किती नाराज आहेत, किती रागवलेत आणि कसली फाईल, कसलं काम, कसल्या सह्या, राहुल नक्की काय करतोय? त्याबरोबर आता नंतर कला आणि अद्वैत हे दोघंजणं एकमेकाच्याकडे पाठ करून बसलेले असतात. त्यावर आता त्या दोघांनाही त्यांच्या काउन्सिलरने सांगितलेला प्रकार आठवतो. मग अद्वैत म्हणतो, नाही, मला आयुष्यभर तुझ्याच हातची ब्लॅक कॉफी प्यायची आहे. त्यावर कलासुद्धा पटकन मागे फिरते आणि म्हणते, आणि मलासुद्धा आयुष्यभर मला भीती वाटली की तुलाच भेटायचं आहे चांदेकर. मग ते दोघंही समोरासमोर येतात, डिवोर्सचे पेपर फाडून टाकतात. अद्वैत कलाला अति आगाऊ म्हणतो, कला अद्वैतला आगाऊ म्हणते. दोघंजण आनंदात असतात आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नेहाचं स्वप्न आहे.
तर पुढील भागात आपण पाहतो की आता काजूचा त्या मुलाबरोबर सुपारी फोडण्याचा कार्यक्रम सुरू असताना त्या ठिकाणी कला आणि अद्वैत येतात आणि ते सगळं थांबवतात. कला आईला म्हणते, आई हे बघ, काजूच्या आयुष्याचा कुठलाही निर्णय तू परस्पर घ्यायचा नाही आहेस, तिच्या आयुष्याचे सगळे निर्णय मी घेणार आहे, कळलं तुला? त्याबरोबर मग मात्र काजलचाही जीव भांड्यात, तिला बरं वाटतं, तर आई मात्र कलाकडे बघतच राहते. आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. धन्यवाद.